जगातील सर्वात जुन्या आजारांपैकी एक मानला जाणारा, आज 21व्या शतकात देखील अस्तित्वात असणारा या आजाराबद्दल लोकांच्या मनात बरेच समज गैरसमज आहेत, तो म्हणजे कुष्ठरोग. तथागत गौतम बुद्ध जेव्हा पहिल्यांदा त्यांच्या महालातून बाहेर गेले, त्यावेळेस त्यांना कुष्ठरोगी दिसला आणि वेदना काय असते याची त्यांना जाणीव झाली. बायबल, महाभारत, रामायण अशा धर्मग्रंथांमध्येही या रोगाचे दाखले पाहायला मिळतात. नमस्कार मंडळी, मी प्रणाली आणि तुम्ही पाहत आहात SquareMarathi. तर जाणून घेऊया नक्की कुष्ठरोग म्हणजे काय, लक्षणं, प्रकार आणि त्यावरील उपाय. कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लॅप्री नावाच्या बॅक्टेरियामुळे होणारे इन्फेक्शन आहे. सन 1873 मध्ये नॉर्वे येथील सायंटिस्ट डॉक्टर आर्मर हान्सेन्स यांनी या बॅक्टेरियाचा शोध लावला होता. त्यामुळे कुष्ठरोगाला हॅन्सेन्स डिसीज असेही म्हणतात. हा रोग संसर्गजन्य व्यक्ती जेव्हा खोकतो, शिंकतो, त्यावेळी ड्रॉपलेट्सच्या संपर्कात आल्याने हा रोग होण्याचे प्रमाण जास्त असते. तर जाणून घेऊया या रोगाची लक्षणे काय. WHOच्या निकषानुसार या रोगाचे तीन लक्षणे आहेत. पहिला म्हणजे चट्टे. त्वचा आणि नर्वस सिस्टीम दोन्हीवरही हा बॅक्टेरिया घर करतो. त्यामुळे त्वचेवर पांढरे किंवा लाल डाग येणे, तर कधी त्वचा लालसर होते. या चट्ट्यांना संवेदना नसतात, खाज नसते किंवा दुखतही नाहीत. तर दुसरं म्हणजे नर्वस, रॅडियल नर्व यामध्ये सतत दुखणे. आणि तिसरं म्हणजे या रोगाचे जंतू हे सांसर्गिक आहेत का असंसर्गिक आहेत. भरपूर लोकांना हा प्रश्न असतो की हा रोग अनुवंशिक आहे का, तर हा रोग अनुवंशिक नाही. तर जाणून घेऊया कुष्ठरोगाचे प्रकार. कुष्ठरोग हा दोन प्रकारचा आहे. पहिला पॅसिव्ह जो की असंसर्गिक आहे आणि शरीरावर जेव्हा 5 पेक्षा कमी चट्टे असतात आणि एक नर्वस सिस्टीम डॅमेज होतो, त्यावेळेस आपण त्याला पॅसिव्ह म्हणतो. आणि दुसरा म्हणजे मल्टीबॅसिलरी. मल्टीबॅसिलरी हा सांसर्गिक, जेव्हा शरीरावर 5 पेक्षा जास्त चट्टे आणि 1 पेक्षा जास्त नर्वस सिस्टीम डॅमेज होते, त्यावेळेस मल्टीबॅसिलरी लॅप्रेसी म्हणू शकतो. हा रोग प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. तर जाणून घेऊया या आजारामुळे शरीरातील होणारे बदल. जर या आजाराकडे दुर्लक्ष केले तर विकृती होऊ शकते. चेहऱ्याची विकृती, हातापायांच्या बोटांना झीज येणे, नाक चपट होणे आणि डोळे उघडे राहणे. तर यावर उपाय काय? हा रोग सांसर्गिक असला तरी असंसर्गिक आहे. हा रोग प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. जर मल्टीड्रग थेरपीची एक मात्रा घेतली तरी 99.99% जंतू मरतात. हा रोग पूर्णपणे बरा होतो. MB adult गोळ्या ह्या 6 महिन्यासाठी किंवा एका वर्षासाठी दिल्या जातात आणि ह्या गोळ्यांमुळे कुष्ठरोग बरा होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. जगभरात लॅप्रेसीबद्दल जनजागृती म्हणून जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात लॅप्रेसी डे, तर भारतात 30 जानेवारीला कुष्ठरोग दिवस साजरा केला जातो. कुष्ठरोगाला मुळातून नष्ट करण्यासाठी बाबा आमटे यांचे मोलाचे योगदान आहे. समाजातील वेगळ्या केलेल्या कुष्ठरोगांसाठी त्यांनी आनंदवनाची स्थापना केली.
त्यांचा निःशुल्क इलाज केला आणि त्यांना रोजगारही उपलब्ध करून दिला. आज आनंदवन एक समृद्ध असं गाव आहे, जिथे सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत आणि कुष्ठरोग्यांना आश्रय आणि उपचार निशुल्क असतात. बाबा आमटेंमुळे आज लाखो कुष्ठरोग्यांना उपचार दिला जातो व समाजात मानाने जगण्याची संधीही मिळाली आहे. कुष्ठरोग जरी संसर्गजन्य असला तरी तो आजच्या काळात संसर्गजन्य नाही. त्याला ओळखून जर निदान केले तर कुणालाही होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना आपल्यात घेणे, सातत्याने गोळ्या कंप्लीट करण्यासाठी मदत करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.